ईशा फाउंडेशनचे सर्वेसर्वा सद्गुरू जगदीश वासुदेव यांच्यावर अलीकडेच त्यांच्यावर दिल्लीतील अपोलो हॉस्पिटलमध्ये मेंदूची शस्त्रक्रिया झाली. शस्त्रक्रियेनंतर त्यांचा एक व्हिडिओ संदेश देखील समोर आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही सद्गुरूंशी बोलून त्यांच्या लवकरात लवकर बरे व्हावे अशी शुभेच्छा दिल्या होत्या. आज आपण हा आजार किती भयंकर आहे ही गोष्ट समजून घेऊया. आध्यात्मिक गुरु सद्गुरू यांना मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मेंदूत रक्त गोठले होते, त्यामुळे त्यांच्यावर ही शस्त्रक्रिया करण्यात आली होती. आता आपण जाणून घेऊया मेंदूमधील रक्तस्राव ही घटना नेमकी काय आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा. वीस मार्च रोजी सद्गुरू यांना मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मीडिया रिपोर्टनुसार त्यांच्या मेंदूमध्ये रक्त गोठले होते, त्यामुळे त्यांना डोकेदुखीचा त्रास सुरू झाला होता. बराच काळ त्याच्या मेंदूमध्ये रक्त गोठले होते, त्यामुळे डोकेदुखीचा त्रास सुरू झाला होता. आध्यात्मिक सद्गुरूंची तब्येत अचानक बिघडल्यावर त्यांना मेंदूची शस्त्रक्रिया करावी लागली. सद्गुरूंच्या मेंदूच्या एका भागात रक्त जमा होत होते आणि सूजही वाढत होती. अशा स्थितीची काळजी न घेतल्यास ते प्राणघातक ठरू शकते हे नक्की आहे. नेमके मेंदूमध्ये रक्तस्राव होण्याची कारणे काय आहेत ते पाहूया. मेंदूमध्ये रक्तस्राव म्हणजेच ब्रेन हॅमरेजची अनेक कारणे असू शकतात. अचानक अशक्त वाटणे, चेहरा, पाय किंवा हात यांना अर्धांगवायू होणे, उलट्या होणे, चक्कर येणे, शरीरातील ऊर्जा अचानक कमी होणे, स्पष्ट दिसत नाही, प्रकाश संवेदनशीलता, श्वास घेण्यात अडचण जाणवणे, मेंदूत रक्तस्राव होण्याची ही कारणे असू शकतात. जेव्हा मेंदूला योग्य प्रमाणात ऑक्सिजन मिळत नाही तेव्हा मेंदूच्या पेशी मरायला लागतात. अशा परिस्थितीत शरीराच्या क्रियाकलापावर परिणाम होऊ लागतो, ज्याला इंट्राक्रॅनियल हेमरेज किंवा सेरेब्रल हेमरेज म्हणतात. अशा परिस्थितीत तीन ते चार मिनिटांपेक्षा जास्त काळ ऑक्सिजनची कमतरता असल्यास मेंदूच्या नसावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे मेंदूच्या मज्जातंतूवर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. हे सर्व पाहता जेवढा ताणतणावापासून आपण दूर राहील तेवढे चांगले आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा.